नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्यासमोर जे शेतकरी बांधव आहेत ते कांदा उत्पादक शेतकरी आहेत. आपण त्यांचं नाव, गाव, तालुका, जिल्हा जाणून घेऊया. आपलं नाव सांगा.
माझं नाव सलमान गफ्फार शेख.
बर.
मी सध्याच्या स्थितीला म्हणजे राहणार आगरवाडगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बर.
मी ठोका पद्धतीनं शेती केली आहे.
बर.
माझं कमीत कमी कांद्याचं 10 एकर क्षेत्र आहे संपूर्ण. भेंडाळा इकडं सगळं क्षेत्र धरून असं मी कांद्याचं आहे ना <clears throat> दरवर्षी उत्पादन घेतो.
बर.
काही खरबूजवाडी केलेली आहे मल्चिंगवर 5 एकर.
बर.
पण हे आबाळाअभावी ना सततच्या फवारण्या, खतं, तसं का शेतीचा इतर खर्च पाहता आहे ना शेतीमध्ये काही शिल्लक राहत नाही. कमून का दिवसेंदिवस उत्पन्न घटत चाललं आहे आणि शेतीचा खर्च वाढत चालला आहे.
की बर.
ह्या अभावी ना शेतकऱ्याला म्हणजे काही असं शेती पुरेसं नाही झालेलं आहे. तरी पण माझी एवढी कळकळीची विनंती आहे का असं सरकारनं खतावरचे जे GST जास्त लावलेलं आहे किंवा खतावरचे भाव, औषधाचे जे हे लावलेले आहे ते रेट कमी करावे.
बर.
कमून का शेतीचे बाजारभाव जर बघता, कांद्याचे बाजारभाव जर बघता तर कांद्याचे दर दिवसेंदिवस कमी होत आहे आणि उत्पन्नाचा खर्च जे लागतो आहे ते खर्चात वाढ होत जात आहे. त्याच्यामुळे शेतकरी हा सोडून द्यावा का हा विषय असा निर्माण झालेला आहे. पण आपलं जीवन जे चक्र आहे, जे पोटापाण्याचा प्रश्न आहे ते शेतीवरच अवलंबून असल्यामुळं आम्हाला ते करणं भाग पडतं आहे.
बरोबर.
नाही केलं असतं तर आम्हाला उपाशी मारावं लागणार.
शेतकरी बांधवांची या सगळ्यात मोठ्या समस्या. आणि मी एक ऐकलं होतं की नाशिक जिल्हा तसेच भरपूरसे असे ठिकाण आहे की त्या ठिकाणी andolan करतायत लोक कांद्यासाठी. कांद्याचं जे उत्पन्न घेतलंय त्यांनी, त्यांना पाहिजे तो मोबदला भेटत नाही, भाव भेटत नाही. त्याचं काय म्हणणं आहे तुमचं? म्हणजे ते कशासाठी काय चालू आहे ते?
याचं एकमेव म्हणजे असं सरकारचं धोरण आहे का शेतकऱ्यांचं मरण हेच सरकारचं धोरण आहे. कमून का शेतकऱ्याचं कांद्यावरचं जे आयात निर्यात मूल्य जे राहतं ते सरकारनं रद्द करायला पाहिजे. सरकारनं त्याच्यावर जे कांदा आपला एक्सपोर्ट होतो त्याच्यावरच ड्युटी लावली, एक्सपोर्ट ड्युटी लावली आहे. त्याच्यामुळं आहे ना जे वाहतूक करायला आहे त्यांच्यावर बोजा पडतो आहे. बोजा पडल्यामुळं शेतकऱ्यांचा जो कांदा आहे ते कमी भावाने व्यापारी जे विक्री करताय. व्यापाऱ्यांची चूक न करता ही सरकारची चूक आहे. सरकारने ही चूक दुरुस्ती करायला पाहिजे.
या ठिकाणी शेतकरी बांधव म्हणतायत की सरकारची सगळ्यात मोठी चूक ही आहे की आयात थांबवली पाहिजे आणि निर्यात वाढवली पाहिजे. आयात जर थांबवली तर सगळ्यात मोठे जे प्रश्न आहे आपले ते सुटून जातील आणि निर्यात जर वाढवली तर आपला जो गरीब शेतकरी आहे तो पुढं जाईल आणि शेतकरी जर पुढं गेला, शेतकरी जर जगला तर आपल्याला देश पुढं चांगल्या पद्धतीने चालवता येईल. आणि याच्यासोबतच मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. आता हे सगळं तुम्ही जे करताय, तुम्ही सांगितलं, यांनी सांगितलं की शेतीमालाचे जे बी बियाणे, खते यांचे सगळा जो खर्च बघता हा आम्हाला परवडत नाही. शेती करावी की नाही करावी, पण जीवन जगण्यासाठी आपल्याला शेती ही करावीच लागेल आणि आपल्या बापदाद्यापासून चालत आलेली ही शेती आपल्याला करावीच लागते. कंपनीत पाहिलं आपण किंवा सिटीमध्ये जाऊ शकत नाही आपण. कधी कधी असं होऊन जातं, आई वडील म्हातारे असतात, करू शकत नाही. या सगळ्या समस्यांना शेतकरी बांधवांना समोर जावं लागतंय. तर अजून तुमचं लाईट वगैरे जी असते तुम्हाला वेळोवेळी भेटते का?
लाईटचा असा प्रश्न आहे, लाईट जरा गेली तर फॉल्ट वगैरे अगर झाली तर लवकर येत नाही. त्याच्यानंतर आम्ही फोन पण करावं लागतं सबस्टेशनला.
फॉल्ट म्हणजे काय होतं नेमकं?
कुठं तार तुटते, कुठं फ्यूज जात आहे, कुठं एखादा शॉर्ट सर्किट होत आहे, वरून सबस्टेशनवर प्रॉब्लेम होत आहे. पण अचानक जे तांत्रिक बिघाड झाल्यामुळं आम्हाला जास्त फोर्स करता येत नाही. का म्हणून का आम्हाला वाटतं का दुसऱ्या दिवशी मग आपण फोन लावला तर हे उचलणार की नाही, त्याच्यामुळं आम्हाला जास्त फोर्स.
का उचलणार नाही? तुम्ही आता सगळं सरकारच्या सगळ्या गोष्टी देतात आणि मग ते कॉल का उचलत नाही काय?
अहो ठीक आहे, पर फारसा असं म्हणजे लक्ष हे देत नाही तरी बी. कमून का आम्ही ना नाही देत.
म्हणजे शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही.
कमून का बऱ्याचशा अडचणी असल्यामुळे ते बी काही एवढं लक्ष देत नाही. आता कित्येक त्यांना बी एक दिवसातून एक वेळेस लाईट गेली.
म्हणजे बऱ्याचशा अडचणी म्हणजे तुमच्या अडचणी की त्यांच्या अडचणी?
अडचणी म्हणजे त्यांच्या अडचणी असते ना काही, कुठं फॉल्ट झाला, काही झालं, कुठं तार तुटते, कुठं झाडं झुडपे राहते, कुठं आता सध्या ऊस तोडणे चालू आहे, कोणाचे
बरं, हा तुमचा प्रॉब्लेम नाही ना जो त्यांचा फॉल्ट होतोय.
प्रॉब्लेम नाही, पण आता झाल्यावर त्याला काय करता शकत नाही ना.
मग कसं उदरनिर्वाह कसा होतो तुमचा? मग तुम्हाला रात्रीचं जे काम करावं लागतं तर ते योग्य आहे का?
आम्हाला मग रात्रीचं भरणं करावं लागतं. रात्रीचं थोडं लाईट टिकते, दिवसाची लाईट टिकत नाही. ते म्हणते का लोड येतो आहे म्हणे याच्यावर, सबस्टेशनवर लोड येतो, त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेस भरणं करून घ्यावं लागतं आम्हाला तेवढं.
तर मग आता तुम्ही समाधानी आहेत का या गोष्टीसाठी, का तुम्हाला दिवसा लाईट पाहिजे अशातला काही प्रकार आहे?
एवढं काही हे नाही, पण ठीक आहे बाबा, नसल्यापेक्षा ते म्हणते ना थोडं का काही का होत नाही, एक पुरी भाकर भेटल्यापेक्षा अर्धी का होत नाही, आपलं पोटाचं जीवन उदरनिर्वाह होतं आहे.
हा तुमचं बरोबर आहे, पण मग ते पुरतं का तुम्हाला, परवडतं का? मग याच्यामध्ये रात्री तुम्हाला,
पुरत नाही, पण आता आपले आजोबा
अहो तुमच्यासारखे जे युवक आहे, जे म्हणजे तंदुरुस्त व्यक्ती आहे आपण असं म्हणू, तर ते जाऊ शकतात. पण जे म्हातारे वगैरे आपले आई वडील किंवा बरेचसे शेतकरी बांधव आहेत ते जाऊ नाही शकत.
नाही जाऊ शकत, पण करू शकत काही नाही ना. नाही जर गेलं तर मग एक शेती करणार कोण? शेती पडताल लागायची बारी आली. त्याच्यात त्यांनी लाडकी बहिणीची जी योजना दिली आहे, लाडकी बहिणीमुळं मजुरे कामाला येईना, मजुराला 300-350 रुपये रोज झाला. मग शेती परवडणार कशी हो? घरचे करणारे 2-4 जण एवढी 15-20 एकर शेती थोडी करणार आहे. घरचे करून करून किती करणार? 2 एकर 4 एकरवाले ठीक आहे करू शकता, लेकिन 15 एकर 20 एकर शेती नाही करू शकत ना.
पण तरी पण आम्ही तेवढं हँडल करतो आहे. आमच्या म्हणजे रात्रंदिवस आम्ही म्हणजे शेतीतच पडून आहे.
शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण जे कांदा उत्पादक जे शेतकरी बांधव होते, महाराष्ट्रामध्ये कांदा उत्पादक शेतकरी आपण जर बघितलं त्यांच्या सगळ्यात मोठ्या समस्या आहेत. आणि तसेच आपण जे शेतकरी बांधव आहेत आपले त्यांना भेटलो आणि त्यांना भेटल्यानंतर आपण त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांनी त्यांच्या खूप साऱ्या समस्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडल्या. तसेच त्यांनी सांगितलं की जे नाशिकला वगैरे तसेच भरपूरशा ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी जे उपोषण करतायत, आमरण उपोषण करतायत, त्यांच्याही समस्या त्यांनी सांगितल्यात की आयात निर्यात या गोष्टींवर सरकारने लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्याकडे जर लक्ष दिलं तर ह्या सगळ्या गोष्टी सुरळीत चालतील आणि शेतकरी चांगल्या प्रकारे जगू शकतो. त्याचनंतर त्यांनी लाईट बिल वगैरे या सॉरी लाईट वगैरे या सगळ्या गोष्टींबद्दल सांगितलं की आम्हाला रात्रीची लाईट नको आहे तर दिवसा लाईट हवी आहे. दिवसा आम्हाला काम करता येईल, रात्री आम्हाला काम करता येत नाही, पण तरी आम्हाला सध्या तरी करावं लागतंय कारण की पोटा पाण्याचा प्रश्न येतोय. या सगळ्या समस्या आपण त्यांच्याकडून या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. तर मी न्यूज रिपोर्टर अमित सोबत कॅमेरामन अक्षय आणि तसेच प्रसाद शेवाळे. धन्यवाद.